रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. येत्या 22 ऑगस्टला अमावस्या आहे. तर बघा, अमावस्या ही 11 वाजून 56 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी समाप्त होत आहे. तर बघा, आता बघा, आपल्याला 22 तारखेला 64 योगिनींचं पूजन करायचं आहे आणि जे काही उतारे वगैरे असतात तर तुम्ही उदय तिथीनुसार म्हणजे 23 तारखेला देखील करू शकता किंवा 22ला संध्याकाळी देखील करू शकता किंवा मग 23 तारखेला, कारण कसं आहे 11:35ला अमावस्या संपणार आहे, मात्र तिने सूर्याचा उदय झालेला आहे, उदय तिथी आहे, त्यामुळे आपण त्या दिवशी देखील आणि मग त्याला आपण शनी अमावस्या देखील म्हणू शकतो आणि त्या दिवशी तुम्ही उपाय करू शकता. पण आता बघा, आपण 64 योगिनींबद्दल बघत आहोत. तर 64 योगिनी व्रत हे कुणी करावं? तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत करायचं असतं. आई तुमचे म्हणजे घरातील स्त्रीला म्हणजे तुम्हाला जर मासिक धर्म वगैरे असेल तर घरात आजी वगैरे असेल तर त्या सुद्धा हे व्रत नातवांसाठी मुलांसाठी करू शकतात. तर आता हे व्रत कसं करायचं? स्क्रीनवर जो तुम्हाला फोटो दिसत आहे तो माझा मागच्या वर्षीचा पिठोरी अमावस्येचा फोटो आहे. तर बघा, मागच्या वर्षी सोमवार होता, त्यामुळे त्या पूजेमध्ये तुम्हाला शिवपिंड देखील दिसत आहे. बैलपोळा तर श्रावण महिन्याची सांगता म्हणजेच अमावस्या म्हणजे पिठोरी दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. त्या दिवशी बैलपोळा देखील आपण साजरा करतो. तर बैलांची सुद्धा बाजूला पूजा आहे, मध्येच तुम्हाला शिवपिंड दिसत आहे आणि इकडे 64 योगिनींचा फोटो आहे. आता हा फोटो मी गुगलवरनं डाउनलोड केला आणि त्याची प्रिंट आउट काढून आणली. तर बघा, तुम्ही सुद्धा तसा गुगलवरून डाउनलोड करून आणू शकता. नाही तुम्हाला आणणं शक्य झालं तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा तो कागद तयार करू शकता. तर बघा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तो कागद जो आहे अशा प्रकारची आकृती काढायची आहे 64. जर तुम्हाला घरी कागद तयार करायचा असेल तर अशी एक आकृती तुम्हाला काढायची आहे. अशा 64 आकृत्या तुम्हाला पांढऱ्या पेजवर काढायच्या आहेत. मी हा दुसरा स्केच पेन घेतलाय, तुम्ही लाल स्केच पेन किंवा लाल पेनाने घेऊन अशा आकृत्या तुम्हाला काढायच्या आहेत आणि त्याला 64 योगिनी मानून त्याची पूजा करायची आहे. आता पहिले सांगते पूजा करण्याच्या आधी की आपण हे का करत आहोत. तर बघा, 64 योगिनी म्हणजे 64 योगिनी म्हणजे जसे कलागुण, नृत्य, गायन, वादन हे जसे कलागुण त्यांच्यामध्ये होते तसेच कलागुण आपल्या मुलांमध्ये यावे, आपले मुलं हे चांगल्या मार्गाला लागावे हीच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. त्यामुळे आपल्या मुलांमध्ये काही गुण आहेत पण ते अवगत होत नाहीये, त्यांना वाव मिळत नाही आहे. त्यासाठी आपल्या मुलांमधले जे गुण आहेत ते चांगले गुण समोर येण्यासाठी, त्या गुणांना चांगला वाव मिळण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी 64 योगिनी हे व्रत करायचं असतं. त्याचबरोबर या व्रताने मुलांना दीर्घायुष्य मिळतं असं देखील पौराणिक कथेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर बघा, आता यासाठी हे व्रत करायचं. आता हे व्रत कसं करावं? तर अर्थात तुम्ही कागद प्रिंटआउट करून आला ना तर तुम्हाला तयार करण्याची गरज नाही, पण जर तुम्ही घरी तयार करत असाल तर अशी आकृती काढून 64 आकृती तुम्हाला काढायची आहेत आणि तो कागद तयार करायचा आहे, लाल पेनाने काढायचा आहे. आता त्या एक पाट टाकायचा आहे, पाटावर तुम्हाला तो भिंतीवरती तुम्ही तो कागद चिटकवू शकता. त्याला तुम्हाला बघा प्रत्येक योगिनीला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहायची आहेत. 64 योगिनीला एकाच ठिकाणी हळदी कुंकू लावून द्यायचं नाही, प्रत्येक योगिनीला लावायचं. त्याचबरोबर बघा, तुमचे मुलं जर मोठे असतील तर त्यांना स्वतःहून पूजा करायला सांगायची. जर मुलं छोटे असतील तर मुलांना आईने मांडीवर घ्यायचं आणि त्यांना पूजा करायला सांगायची. मुलं बाहेरगावी असतील तरी आईने त्यांच्या नावाने ती पूजा करायची आहे. आता बघा, तुम्हाला त्या फोटोला प्रत्येक योगिनीला हळदी कुंकू लावायचे, अक्षदा फुलं व्हायचे. त्यानंतर आपल्याला त्याला कापसाचं वस्त्र घालायचं आहे. त्याचबरोबर कापसाची माळ घाला किंवा मग तुम्ही दुर्वांची माळ करून घालू शकता किंवा मग तुम्ही आघाड्याची माळ करून घालू शकता किंवा तुम्ही तुळशीच्या पानांची माळ करून घालू शकता. आता काहीही नाही मिळालं तर कापसाचं वस्त्र तुम्हाला घालायचं आहे, जसं तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे. 21 मण्यांचं केलं तरीही चालेल. तर बघा, असं तुम्हाला त्या फोटोची पूजा करायची आहे. मात्र त्या फोटोच्या समोर सगळ्यात आधी तुम्हाला एका तुमच्या घरातलाच तुम्ही गणपती बाप्पा घेऊन त्याची पूजा करा किंवा देवघरातल्या देवघरातच गणपती बाप्पाची पूजा करून मग त्या फोटोची पूजा करा. किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर त्या पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर एक सुपारी ठेवून त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुलं गुडखोपऱ्याचा नैवेद्य दाखवून त्या बाप्पाचं आगमन करून बाप्पाची पूजा करून मग तुम्ही 64 योगिनीच्या फोटोची पूजा करू शकता. आता आपण कुठल्याही पूजेमध्ये तुपाचा दिवा लावतो आणि कोणाकोणाला फक्त तुपाचा दिवा लावायची सवय असते, कोणी तुपाचा तेलाचा दोन्ही लावते, मी दोन्ही लावत असते. आता बघा, तुम्ही जर फक्त तुपाचा दिवा लावत असाल तर त्याच्या या साईडने तुपाचा लावायचा, एक साईडने एक साईडने तेलाचा लावायचा. तेलाचा का लावायचा आहे तर आपल्याला त्या तेलाच्या दिव्याने 64 योगिनींची आरती करायची आहे. आता बघा, आरती 64 योगिनींची आरती कुठेही दिलेली नाही, मात्र तुम्ही कुठल्याही देवीची किंवा दुर्गा देवीची आरती म्हणू शकता. तर बघा, तुम्हाला त्या फोटोला आरती ओवाळायची आहे आणि नंतर बघा, तुम्ही जर तुपाच्या दिवाने जर आरती ओवाळली तर त्याच ताटाने म्हणजे त्याच दिवाने तुम्हाला मुलांना ओवाळता येणार नाही. त्यामुळे मी सांगते, आरती ओवाळत असताना तुम्ही तेलाच्या दिव्याने आरती ओवाळा, कारण त्याच दिव्याने आपल्याला आपल्या मुलांची आरती करायची असते. त्यामुळे तुपाच्या दिव्याने आपण कधीही मुलांना ओवाळत नाही, म्हणजे तुपाच्या दिव्यांनी फक्त देवांना ओवाळलं जातं, आपल्या मानवाला नाही. त्यामुळे तीच आरतीने आपल्याला मुलांना ओवाळायचं, त्यामुळे फोटोची आरती तुम्ही तेलाच्याच दिव्याने करा. झालं. नैवेद्य काय ठेवायचा तर बघा, तुम्ही दूध साखर ठेवू शकता, त्याचबरोबर फुटाणे असतील तर ते देखील तुम्ही तिथे ठेवू शकता. पिठोरी अमावस्येची कथा तुम्हाला वाचायची आहे. पिठोरी अमावस्येची कथा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ती कथा देखील तुम्हाला वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. तर आता बघा, <coughs> अशी आपल्याला 64 योगिनींची पूजा करायची आहे. तर या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. आपल्याकडे बैल नाहीत म्हणजे आपण पोळा करायचा नाही का? आपण अन्न तर खातो ना, जे बैल शेतामध्ये राबतात त्यांच्या प्रती आदर म्हणून, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा फक्त शेतकऱ्यांचा सण आहे असं नाही, तो सण आपण देखील साजरा करायचा असतो. तर मी दरवर्षी माझ्या घरी हे जे बैल दिसत आहेत तुम्हाला, मी ह्याच बैलांची पूजा करते. पूजा करून झाली की पुसून ते बैल परत तसेच ठेवून देते, पुढच्या वर्षी परत त्याचीच पूजा करते. आमच्या गावाला मातीचे बैल बनवले जातात. आता इथे मातीचे बैल मिळत नाहीत. आता कसे माती जर बैल मिळाले तर तुम्ही ते 5 बैल मातीचे आणायचे छोटे छोटे, आणि ते नंतर त्याची पूजा करून मग ते झाडामध्ये ठेवले की त्याच्यावर पाणी टाकलं की ते माती बनून जाते, विरघळून जातात. त्यामुळे तसे बैल तुमच्याकडे मिळत असतील किंवा तुम्ही घरी करू शकत असाल तर करा, नाहीतर मग असे साधे बाजारामध्ये बैल विकत मिळतात, ते बैल आपण 2 बैल आणायचे, त्या बैलांना तुम्ही आघाडा त्याचबरोबर बेलाचे पान हे वाहू शकता. बैलांची पूजा करायची आहे. बैलांना समोर तुम्ही गहू खायला ठेवू शकता, म्हणजे गहू एक नाही त्यांना आपण आता बघा ठोंबरा वगैरे केला जातो, पण ते करणं शक्य नसेल तर गहू तुम्ही तिथे ठेवू शकता. त्यानंतर या दिवशी बैलांना म्हणजे गावाकडे बघा बैलांची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणपोळी बैलांना भरवली जाते. आमच्या गावाकडे देखील भरवली जाते, पण आता इथे शहरामध्ये बैल मिळत नाहीत, तर मी काय करते, छोटासा एक नैवेद्य तुम्हाला जो चित्रामध्ये दिसत आहे तोच ते बैलांच्या समोर ठेवते आणि नंतर मग तो पाण्यामध्ये विसर्जन करते. आता तुमच्याकडे जर नदी वगैरे नसेल, तुम्हाला तो कुठं विसर्जन करायचा असं वाटत असेल तर एखाद्या चांगल्या झाडाच्या खाली तुम्ही तो ठेवू शकता, म्हणजे तिथे पशुपक्षी ते खाऊन घेतील. तर आपल्याला बैलाचा पोळा देखील या दिवशी साजरा करायचा आहे. बघा आमच्याकडे जी राखी रक्षाबंधनाला बांधली जाते ती राखी आमच्याकडे बैल पोळ्याच्या दिवशी सुटते, म्हणजे जो बैलांचा पोळा जो भरतो गावामध्ये तेव्हा त्या पोळ्यामध्ये ही राखी सोडली जाते. आता प्रत्येकाची प्रथा वेगळी असू शकते. तर या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक आवर्जून करावा. तोच म्हणजे आता तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल की मी 64 योगिनीच्या फोटोला देखील पुरणाचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर तो नैवेद्य तुम्ही मुलांना खायला देऊ शकता किंवा आपण स्वतः देखील ग्रहण करू शकता. त्याचबरोबर जो बैलांसाठी ठेवलेला आहे तो तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. तर अशा प्रकारे बघा बैलपोळा आणि 64 योगिनीचं व्रत हे प्रत्येक महिलेने साजरं करायचंच आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा आता या दिवशी खूप सारे उपाय केले जातात. अमावस्या आहे पण आपण हे बैलपोळा आणि 64 योगिनी व्रत हे 22 तारखेलाच करणार आहोत. आता बघा, 22 तारखेला करणार आहोत तर ही अमावस्या जी आहे ती 11 वाजून 56 मिनिटांनी लागणार आहे. तर बघा, तुम्ही अगदी सकाळी जरी केलं किंवा मग संध्याकाळी जरी हे 64 योगिनीचं व्रत केलं तरीही चालेल. आणि जर तुम्हाला 22 तारखेला जमलंच नाही कुठल्या कारणाने, तुमच्या मुलांना ओवाळायला किंवा व्रत करायला किंवा काही अडचण आली, तर तुम्ही 23 तारखेला अमावस्या संपण्याच्या आधी म्हणजे सकाळी 11 वाजून 35 मिनिटांच्या आतमध्ये तुम्ही हे पूजन करू शकता. शक्यतो बघा 22 तारखेला संध्याकाळीच हे पूजन करा, कारण कसं आहे मुलं वगैरे शाळेत असतात. जेव्हा तुम्ही हे पूजन करणार असाल ना तेव्हा आपले मुलं आपल्या घरीच असावे, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी अगदी प्रदोष काळात जरी हे व्रत म्हणजे हे या फोटोची पूजा केली तरीही चालेल. त्याचबरोबर बघा कसं आहे ना, एक मिठाचा दिवा आपल्याला लावायचा असतो. श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी हा मिठाचा दिवा लावायचा असतो. आता मिठाचा दिवा लावल्याने काय होतं आणि मिठाचा दिवा कसा लावावा हे देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल.